पण मित्रांनो, मनासारखी भेटली बर का ती हुशार मुलगी. पण तिची एकच अट होती, अभ्यास अभ्यास अभ्यास.
Hi. What are you doing?
Yes yes
Hey, why are you looking like that?
yes yes
Are you getting me?
yes yes yes
Are you mad?
yes.
Spoken English? हे बघ, मी तुला मित्र बनवायला तयार आहे, पण तुला अभ्यास करावा लागेल.
काय
एकतर तुला इंग्रजी पण बोलता येत नाही ना, तुझं मराठीचं अक्षरही कळत नाही. आणि सर्वात महत्वाचं, गॅदरिंगमध्ये बघ तू एक प्रहसन केलं होतं, साडी घालून डान्स केला होता आणि बाटली भरून लिपस्टिक लावली होती तुझ्या ओठांवर. अतिशय मूर्ख प्राणी दिसत होता, ते पण मला नव्हतं आवडलं. हे बघ, तुला जर का माझ्यासोबत फ्रेंडशिप करायची असेल तर तुला अभ्यास करावा लागेल, नाहीतर तुझं माझं जमणार नाही. This is my final decision, समजलं?
तर ऐकलं का मंडळी, ही तिची कंडिशन होती.